हाय हॅलो, मी दीपाली. माझ्या या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून खूप खूप स्वागत. कशा आहात सगळ्या? मस्त मजेत ना? माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. माझ्या चॅनलचं नाव आहे Dipali sawant. चला तर मग आज छान अशी आम्ही घरी बनवली होती बिर्याणी. ती तुम्हाला मी अगदी शॉर्टकटमध्ये सांगणार आहे. काय झालं, ऑर्डर्स आज खूप होत्या, त्यामुळे सर्व बिर्याणीचा व्हिडिओ काही मला बनवता आला नाही, म्हणून जेवढा जमला तेवढाच मी बनवला. आता तो शॉर्टकटमध्ये तुम्ही समजून घ्या. आणि आपल्याला अशा पद्धतीची अगदी शॉर्टकट बिर्याणी खूप छान आणि खूप चविष्ट अशी लागते. तुम्ही घरी एकदा नक्की ट्राय करा अशा पद्धतीची बिर्याणी. चला तर मग आता मी तोंडीच तुम्हाला रेसिपी सांगणार आहे, तशा पद्धतीनं तुम्हीही करा. अगदी छान आणि रुचकर लागणारी ही बिर्याणी. बिर्याणी म्हणजे हा असा एक प्रकार आहे की तो प्रत्येकाला खूप आवडतो. मुलांना तर खूप म्हणजे खूप आवडतो. तुपातली ही बिर्याणी अतिशय टेस्टी, सुंदर अशी आणि चमचमीत अशी होते. मी जरा असं या चिकनला रस्साच थोडाफारसा रस्सा बनवला होता, तो असा तूप टाकून छानपैकी त्या तुपावरती हा रस्सा मी टाकला आहे. आणि जे आपल्या बिर्याणी राईस असतो तो चांगल्या छानपैकी उकळत्या पाण्यात एक पाच ते सात मिनटंच फक्त एक किलो तांदूळ उक उकडून घेतला होता आणि तो असा पूर्णपणे नितळत घेतला होता. हे एक किलो चिकन आणलं होतं. चिकनमध्ये आपला मसाला सर्व प्रकार, आलं लसूण पेस्ट, खोबरं आणि बरंच म्हणजे खडा मसाला, अशा बऱ्याच प्रकारचे मसाले तयार करून हे चिकन बनवलं होतं. जरासा मी त्याला रस्सा बनवला होता, कारण आमच्या घरी जरासा असा रस्सा असलेलं चिकन खूप आवडतं. हा अशा पद्धतीची बिर्याणी जर आपण बनवली ना, अगदी पटकन होते आणि अगदी कमी वेळात होते. आता आमच्या घरचे खूप सर्व लोक खूप होते, त्यामुळं असं म्हटलं पटकन असं काहीतरी बनवावं की आपल्याला वेळ पण कमी लागेल आणि मुलांनाही आवडेल, म्हणून म्हटलं आज बिर्याणीचाच बेत करूया. आणि चकलीच्या ऑर्डर्स खूप होत्या, त्यामुळं जरा पूर्ण व्हिडिओ करणं काही शक्य झालं नाही, म्हणून थोडक्यात असा व्हिडिओ बनवला आहे. पुढच्या वेळी जेव्हा मी बर बिर्याणी बन बनवेन तेव्हा पूर्ण अगदी कट टू कट पूर्ण व्हिडिओ मी तुमच्यासाठी अपलोड करेन. आत्ताच्या या व्हिडिओसाठी सॉरी. ही ही बिर्याणी कशी वाटते पहा बरं. अगदी छान असं खाली चिकनचा आणि रश्श्याचा थोडासा असा थर दिला आहे. आता हे जे आम्ही तांदूळ उकडून घेतले होते ते चांगले असे नितळून घेतले आहेत आणि त्याचा एक भाताचा एक थर दिला आहे, राईसचा एक थर दिला आहे आणि त्याच्यानंतर हा थोडा थोडा असा रस्सा आम्ही ओतत आहे. अगदी जास्तही रस्सा करायचा नाही, अगदी रबरबीत असा करायचा. म्हणजे जास्त जर आपण रस्सा केला तर त्याची टेस्ट काही एवढी येत नाही. म्हणून अशा पद्धतीने अगदी कमी वेळेत होणारी ही झटपट बिर्याणी आहे, तुम्ही पाहू शकता. आणि याचा वास तर एवढा छान सुटलेला सगळ्या घरभर, तुम्हाला म्हणजे शब्दात सांगू शकत नाही, एवढा छान असा सुंदर असा हा याचा वास सुटला होता. बघा अशा पद्धतीने जर थर लावले ना तर ही बिर्याणी खूप छान होते. आणि याच्या जवळजवळ मी ही दोन ते अडीच किलो बिर्याणी झाली होती. मी एक दीड किलो चिकन आणलं होतं आणि क आणि दीड किलो तांदूळ आणले होते. जवळजवळ मग दोन्ही मिळून तीन किलो झालं. तीन ते साडेतीन किलो बिर्याणी मसाल्यासहित अगदी छानपैकी झाली. आपण जेव्हा बाहेर चिकन बिर्याणी घ्यायला जातो तेव्हा जवळजवळ अकरा आमच्या कराडमध्ये तर बाराशे रुपये ते तेराशे रुपये किलो बिर्याणी आहे चिकनची आणि मटन बिर्याणी तरी दोन हजार अठराशे एकोणीसशे अशी किलो आहे. मग एवढं पैसे देऊन विकत आणण्यापेक्षा घरच्या घरी अगदी कमी साहित्यात, अगदी कमी तेलकट आणि अतिशय चविष्ट अशी गरमागरम जर बिर्याणी आपण बनवू शकत असलो तर बाहेरची ऑर्डर द्यायची गरजच काय आहे. मला असे अशा पद्धत म्हणजे घरच्या घरी असे पदार्थ बनवायला खूप आवडतात, त्यामुळे मी शक्यतो जरा घरीच बनवते. आता आम्ही नऊ ते दहा माणसं जवळजवळ पूर्ण ही बिर्याणी खाऊन दुसऱ्या दिवशीही मुलांनी खूप छान म्हणजे ही बिर्याणी राहिली आणि दुसऱ्या दिवशीही मुलांनी खाल्ली. जेव्हा आपण बाहेर म्हणजे ऑर्डर वगैरे देतो त्यावेळी आपले पैसेही खूप जातात, म्हणजे खूप जातात म्हणण्यापेक्षा आपापल्या कष्टाचं फळ तर प्रत्येकाला मिळायलाच हवं. म्हणजे त्यांनी जर ते एवढं व्याप केलं, एवढं मोठी मोठी भांडी घ्यायची, त्याच्यानंतर चिकन आणायचं, मटण आणायचं, राईस आणायचं, त्याच्यानंतर सर्व प्रोडक्ट बनवायचे, म्हणजे बिर्याणी बनवायची, पुन्हा ते आपल्याला घरपोच डिलिव्हरी करायची. मग त्या त्यामुळे ते म्हणजे पैसेही अगदी तशा रीतीनेच घेणार. असं काही नाही आहे की पैसे कमी घेतले पाहिजेत आणि आपल्याला प्रोडक्टही छान मिळायला हवेत. मग त्यामुळं आम्ही घरच्या घरीच ही बिर्याणी बनवली. आता याच्यावरती मी चिकनचा एक थर दिला आहे आणि असं भरपूर असं हे तूप टाकलं आहे, पाहू शकता तुम्ही. तुपामुळे अप्रतिम अशी चव येते या बिर्याणीला. काही काही लोकांना तूप आवडत नाही, मग तुम्ही तूप टाकलं नाही तरीही चालेल, पण तुपामुळे अतिशय छान असा फ्लेवर येतो. खूप चविष्ट अशी ही बिर्याणी लागते. तुम्ही घरी जरी कधी बिर्याणी बनवली तरी तुम्ही तूप टाकून बिर्याणी बनवा, अतिशय छान. आता आपण एक भाताचा लेयर देऊया. असं सर्वत्र अगदी व्यवस्थित भाताचा भात अगदी पसरून घ्यायचा आहे. जो आपण शिजवून काढला होता तो राईस हा जास्त प्रमाणात शिजवायचा नाही, कारण याला आपण अजूनही थोडा वेळ असं झाकून ठेवून गरम असं कडक तव्यावरती ठेवणार आहे. त्याला अगदी व्यवस्थित वाफ देणार आहे. मग तो जास्त शिजला जातो, मग बिर्याणी अशी सुट्टी सुट्टी होत नाही. अशा पद्धतीने अगदी व्यवस्थित लेअर दिले पाहिजेत आपण. हे बघा, छानपैकी होती ही बिर्याणी, अतिशय चविष्ट अशी. अगदी व्यवस्थितरित्या आपण ही आता सगळी पसरून घेणार आहोत.
छानपैकी असे आपण पसरून घेणार आहोत. पाहू शकता तुम्ही. आता त्याच्यावरती थोडासा जो रस्सा शिल्लक राहिला होता तोही मी ओतत आहे अगदी व्यवस्थित सगळीकडनं छानपैकी असा. ये इथे तुम्ही कलरही वापरू शकता. खायचा कलर वापरला तरी बिर्याणीला छानपैकी असा कलर येतो, पण आमच्या मुलांना आवडत नाही त्यामुळे आम्ही काही कलर वापरला नाही आहे. अशी व्यवस्थित सगळीकडे पसरून घ्यायची राहिलेला रस्सा ओतून. छान अशी सुंदर अशी बिर्याणी होते. आता तूप टाकायचं. तूप तुम्ही टाकलं तरीही छान आहे, तुम्हाला जर आवडत नसेल तर तूप नाही टाकलं तरीही चालेल, काही हरकत नाही. त्याच्यानंतर हे सर्व प्रोसेस झाली की एका वाटीत गरम गरम असा कोळसा घ्यायचा, त्याच्यावरती तूप टाकायचं आणि तूप टाकल्यानंतर असं धूर झाला की पटकन ते सर्व झाकून घ्यायचे. झाकून घेतले की त्याचा जो दम बसतो ना त्यामुळं तर अतिशय छान आणि अशी चविष्ट अशी बिर्याणी होते. हे तुम्ही आठवणीने करा. वेळेच्या अभावी मी ते काही करू शकले नाही, गडबड होती, खूप व्याप होतं, त्यामुळं पण तुम्ही हे नक्की आठवणीनं करा. आता छानपैकी अशी ही कोथिंबीर चिरून टाकत आहे. भरपूर अशी कोथिंबीर टा टाका. खू कोथिंबीरचा फ्लेवर खूप छान असा येतो. पाहू शकता तुम्ही अशी सर्वत्र तुपावरती अशी छानपैकी कोथिंबीर पसरून टाकायची. अतिशय सुंदर अशी लागणारी ही बिर्याणी अगदी झटपट होते, कमी वेळेत होते. आणि बिर्याणी केले की सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नंतरचा स्वयंपाक काही बनवायची गरज पडत नाही, म्हणजे भाकरी बनवायची गरज पडत नाही. मुलं अगदी आवडीने फक्त बिर्याणीच खातात. तुम्ही तुमच्या घरी ज्यावेळी बिर्याणी बनवता त्यावेळी दुसरा म्हणजे भाकरी वगैरे बनवता का, हेही मला कमेंट करून नक्की सांगा. भरपूर अशी कोथिंबीर घातली की आपल्या बिर्याणीची चव अप्रतिम होते. म्हणजे कोणत्याही पदार्थात कोथिंबीर असली की त्याची चव खूप छान मस्त होते. अशा पद्धतीचे नवनवीन पदार्थ किंवा जे आपले जुनेच पदार्थ आहेत, पारंपरिक पद्धतीचे पदार्थ आपण वेळात वेळ काढून करायला हवेत. छानपैकी ही अशी आपली झाली चिकन बिर्याणी. तुम्हीही घरी करून नक्की बघा. आणि माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. पुढच्या वेळी पूर्ण व्हिडिओ मी बिर्याणीचा नक्की टाकेन.